मित्रांनो, आपल्याला ही वासरू दिसतंय, तेरा महिन्याचं वासरू आहे आणि त्याचं वैशिष्ट्य सांगायचं झाले तर हे तिसरा मैदान, तिसऱ्या मैदानात दोन गट पास आणि एक अ, गुलाल झालेला आहे. चांगलं स्पीड आहे वासराला. आज अ, गट क्रमांक साठमध्ये पाहिलेला आहे, आज डावीनं पाहायला. आता पेडगावात पण ही वासरू बहुतेक पाहिलेलं आहे, फायनलला राहिलेलं आहे. पेडगावचं राहिलेलं ना, कारण मी बघितलेली ही वासरू मित्रांनो चांगल्या प्रकारे पाहिलं. पण हे पेडगावात पाहायला तेव्हा किती मैदान होतं?
पहिलंच मैदान, पहिलंच मैदान होतं.
हम्म. मग पहिल्या मैदानात अं, वासरानं मित्रांनो फायनल केलेला आहे. आजपर्यंत बऱ्याच मुलाखती घेतल्या, कमी असं बघायला भेटलंय की पहिल्या मैदानात फायनल.
हो, पहिल्याच मैदानात फायनल झाला त्याचा. फेरा म फेरा टाकायचं म्हणून आणलं, तिथं गोलालाच झाला.
हम्म.
वासरू दुई खांदे पळत.
हम्म. आता असं कमी बघायला भेटते, जसं मी सांगितलं की पहिल्या मैदानात गुलाल. ज्यावेळेस घरून आलेला नियोजन करून पायऱ्याचं, बाबा आज जायचं आहे, फेरा टाकायचा आहे, ज्यावेळेस गट काढला, सेमी काढला आणि फायनलला राहिलं, त्यावेळेस काय डोक्यात विचार आलेला की आज आलो आणि पहिलाच गुलाल?
खूप आनंद वाटला.
हम्म.
त्यानं गट काढला तरी बरं वाटतंय आम्हाला.
हम्म.
फायनलला राहावं असं काय नाही, गट जरी काढला तरी बरं वाटतंय.
हम्म. आता पहिल्या काय होतं माहिती आहे का, बैलगाडा क्षेत्रात आत्ता सगळ्यांना गुलाल मित्रांनो पाहिजेल आहे आणि गुलालसाठी ही क्षेत्र चालले आहे किंवा सहकाऱ्यांचा आनंद असेल, नावासाठी असेल, बरीच जण येते ती वासरं घेते ती, आत्ता नादात पडते ती. एक वासरू पळत नाही, दुसरं वासरू घेतात, दुसरं विकून बरं तिसरं घेतात. ही कितवी वासरू आहे आपलं?
पहिला महादेव पळत होता, त्याच्या अगोदर शिव होता, त्याच्यानंतर हे वासरू आहे.
हम्म. हम्म. हम्म.
महादेव ऐकला आणि हे वासरू त्याच्या मागं चालवायला लागले.
हम्म. हम्म.
चांगलं पळतंय वासरू.
दोन्ही खांदी पळतं का?
हो, दोही खांदे. कुमारी आदिरा विशाल गाडगे दातेवाडी यांच्या नावावर पळत.
हम्म.
दातेवाडी आणि रेवलकरवाडी या दोन नावावर पळतं वासरू.
हम्म. काय नाव ठेवलं त्याचं?
राजा नाव आहे.
मित्रांनो, राजा नावाची बरीच बैलं झाली आहेत आणि बऱ्याच बैलांचा इतिहास मोठा आहे राजा नावाचा. ह्या वासराकडे बघितलं ना तर हे वासरू भविष्यात शंभर टक्के नाव तुमचं करणार आहे, कारण एवढ्या कमी दिवसात फायनल करणं किंवा गट पास करणं या गोष्टी बघायला मिळत नाहीत आत्ताच्या ह्या घडीला, कारण बरीच बैलगाडा मालक धडपड करतात की कमीत कमी गट पास तरी करावा.
हो, तीच इच्छा असते आमची. गट पास केला तरी आम्हाला आनंद वाटतो.
हम्म.
बाकी त्याच्याकडून काय नाही अपेक्षा एवढी. दोन मैदान ह्या ड्रायव्हरने आणले, चांगला ड्रायव्हर आणते त्या गाडी.
हम्म.
ड्रायव्हर आता मित्रांनो चिम्या ड्रायव्हर आहे ती, त्यांना पण विचारूया. बच्चा वासरू आहे. आता बच्चा वासराच्या गाडीवर ज्यावेळी ड्रायव्हर बसतात त्यावेळेस सांभाळून गाडी आणायला लागते, कारण त्याचं भविष्य घडणार असतं. कशी आणता?
म्हणजे काय वासराला म्हणजे बैल घालताना पहिल्यांदा शहाणा बैल घातला पाहिजे.
हम्म.
म्हणजे मागच्या मैदानात मी तिकडं सात नंबर तासावरूनच गट काढलेला वासराचा, आज पण तिथनंच गट काढला. त्यांनी बैल घालताना दोन्ही पण शहाणे बैल घातलेली. मागच्या मैदानात वासरू पाहिलं उजवीनं, आज वासरू पाहिलं डावीनं, डाव्या साईडनं. मागच्या मैदानात फक्त सीमेला ह्यांच्याकडं झेंडा पाडायची गाठण बरोबर वासरानं पायवर केलं तर गाडी तशी तिरकी सुटली. ती ब वडून धरून बी लागणाऱ्या गाड्यांच्या मागं जाऊन गाडी चिटकत होती.
हम्म.
तेवढं झालं.
कसं घडवलं वासरू एवढं तेरा महिन्याचं वासरू आणि एवढं पळतंय?
वासरू म्हणजे घेतलं न एकच घोड्यावर फेरा टाकला आणि पहिल्या मैदानात त्यानं धावून दिलं.
हम्म. हम्म.
वासरू चांगलं पळतंय.
आता घोड्यावर फेरा टाकायचं म्हणलं तर मुळच त्यात करंट लागतो.
त्याच्यात करंट लय आहे. ते पहिला फेरा टाकताना पाच सहा किलोमीटर निघून गेलो होतं सुटून.
हम्म.
तिथनं धरून आणून त्याला फे झोपलं तरी दोन फेरं चांगलं पळालं होतं.
हम्म. हम्म.
दोन खांदे पळतं वासरू.
खरेदी कुठली ही?
ही पुसेगावच्या बाजारामधनं घेतलं होतं.
हम्म. आता लोक काय करते ती चडचण असेल किंवा सलगर असेल बाजारात जास्त खरेदी करत नाही, कारण काय होतं बाजारात लई वासरं पळतील असं गॅरंटी नाही. तुम्ही कसं काय एवढं कॉन्फिडन्सने घेतलं?
त्याच्या अंगात चपळपणा लय आहे.
हम्म.
त्याच्या त्या ह्याच्यावरूनच वासरू घेतलं होतं.
हम्म.
पहिल्यांदा घेतलं तेव्हा उचलून गाडीत टाकलं होतं.
हम्म.
एवढं त्याची तब्येत ही खराब होती, पण त्यानं ते धावून दिलं.
हम्म. हम्म.
चांगलं वासरू पळतंय.
या वासराकडे बघितल्यावर एवढं लहान वासरू आहे, पैरा दुसऱ्या बैलगाडा मालक पैरे लगेच देतात का हो?
पहिऱ्याला आहे अडचण, पण अं, नियोजन करतो आम्ही चांगल्यापैकी. शरद ड्रायव्हर करतात, पुण्या अमोल पैलवान डिस्क ही विजूभाव करतात, पुण्या असे बरेच मंडळी देते साथ.
हम्म. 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 ड्रायव्हर कसं स्पीड आहे हो त्याचं?
वासरू येडच आहे, जसं निकाल येईल तसं पुढं वासरू म्हणजे लयच लांबतंय.
हम्म. हम्म.
वासराचा विशेष घेणं दोन मैदानात मी मागच्या मैदानात हाणलं तेव्हाच त्यांनी सांगितलेलं म्हणजे वासरू, आणि मी स्वतःहून तेच नाही आज म्हणजे फोन केला होता वासरू पळा येणार आहे का काय, म्हणजे मी विचारत होतो, त्यांनी सांगितलेलं मला, त्यांनी फोन केला बरं मी आज गाडी आणली वासराची.
हम्म. हम्म.
वासरू आज बी चांगलंच खट्टच पाहिलं.
आता पेडगावला तुम्ही गाडी आणलेली का दुसऱ्या कोणी?
नाही मी नव्हतो तेव्हा, माझी ओळख नव्हती.
हम्म. पेडगावला कुठल्या ड्रायव्हरने गाडी आणली?
पेडगावला सोन्या ड्रायव्हरनं आणली होती.
हम्म.
गट दिला त्या बाह्या ड्रायव्हरनं आणि सेमी आणि फायनलला सोन्या ड्रायव्हर खटावच्या तिने आणली होती गाडी.
हम्म. हम्म. आता ड्रायव्हर म्हणलं की तिसरा डोळा आहे बैलगाडी क्षेत्रातला, मी कायम बोलत असतो मित्रांनो. ड्रायव्हरनी गट काढल्या काढल्या सांगितलं असेल फायनल करेल का नाही?
नाही, ड्रायव्हरने सांगितलं होतं मागच्या मैदानात पण ड्रायव्हरने सांगितलं होतं, पण आमच्या पण सुट्टी झाली नाही, त्यामुळं वासरू
त्यांची एक चूक झाली तेवढी, मी फक्त खायला सांगितलं गाडी फक्त नीट सोडा तुम्ही, फक्त सुटाई टायमिंगला बरोबर यांनी म्हणजे लक्षच नव्हतं यांचं, वासरू मागं सरळ झेंडा पडला, ते वासरू पलीकडे गेलं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यात तो बैल लयच म्हणजे होता बैल, फक्त जरा वाईज बैल लयच इधर होता हो. आणि यांनी जर नीट सोडतील ना गाडी शंभर टक्के काय ना काहीतरी त्या दिवशी वासरानं केलं असतं.
आता कसं आहे माहिती आहे का, ज्यावेळेस एखादं वासरू आपल्या दावणीला असतं त्याचा आदत वयात अं, बराच सांभाळ चांगला करायला लागतो किंवा कुठल्या बैला संग टाकला पाहिजे, कुठला पायरा केला पाहिजे, कसं मैदान पाहिजे, या गोष्टी बऱ्याच अभ्यास करायला लागतो आणि त्यानंतर मैदानात उतरायला लागतं. कसा अभ्यास करता की ह्या गोष्टी सगळ्या बघायला लागतात?
तीन वर्षात आम्ही अनुभव चांगला घेतला आहे, त्यामुळं आलंय अनुभव चांगला.
हम्म. हम्म.
करतो नियोजन आम्ही पंधरा ते वीस दिवसातनं वासरू काढतो, पण वासरू गट काढतच जाईल तिथं.
हम्म. हम्म.
हे तिसरं मैदान आहे, तिन्ही मैदानात त्यानं हे केलं.
हम्म. हम्म.
त्याला नियोजन करताना आम्ही सगळ्याचा विचार करून मग करतो नियोजन.
हम्म. आता काय होतंय माहिती आहे का, अं, बऱ्याच ठिकाणी मी पण गेलोय, ज्यावेळेस एखादा लहान वासरू घडत असताना दावणीला त्यावेळेस त्या मालकाच्या बऱ्याच अपेक्षा असतात. पार अं, गट काढला असेल किंवा सेमी असेल, फायनल असेल, पण त्यापेक्षाही जास्त की आपलं नाव व्हावं सगळ्या भागात आपलं किंवा गावात नाव व्हावं, त्यासाठी तो स्वप्न बघत असतो. ह्या वासरानं तुमचं लवकर स्वप्न पूर्ण केलं की फायनलचा गुलाल.
त्याच्या अंगात रग आहे, त्यामुळं ते आम्ही पुढचं म्हणजे नियोजन करतो.
हम्म.
त्याच्यात धमक आहे, ज्या बैलाबर घालाल त्याच्याबरोबर पळतंय.
हम्म.
कनेरखेडच्या माणिकबर पळत पळालंय,
हम्म.
पुण्या ती सूर्याच्या शंभूबर पळालंय.
हम्म.
त्यासनी एक उडी चांगली, एक उडी जास्तच घेते वासरू, चांगलं पळतंय वासरू.
हम्म. आता तुमचा काय व्यवसाय आहे?
आमचं काय शेती व्यवसाय, शेती ट्रॅक्टर हे आहेत.
हम्म. आता शेती तुम्ही करताय. शेतकरी म्हणले की मित्रांनो बैल हा प्राणी सगळ्यात जवळचा आणि आवडता असतो शेतकऱ्याच्या. या सांभाळ ज्यावेळेस करत असता तुम्ही नंदीचा त्यावेळेस भरपूर आनंद भेटत असेल की बाबा त्याच्या सानिध्यात राहिल्यावर चांगल्या पॉझिटिव्ह गोष्टी घडतात का हो?
हो काढतात की, त्याच्यामुळे ओळख बिळख पुण्या माणसांची ओळख होती, आणि आपला पण आनंद साजरा होतो.
हम्म. हम्म. हम्म.
गुलाल भेटावा हे जी अपेक्षा असते, बाकी काय नाही.
हम्म. ज्यावेळेस पेडगाव तिथं गुलाल भेटलेला त्यावेळेस अं, किती जणांचं कॉल आलेला?
बरंच कॉल आलं तेव्हापासून, बरंच कॉल येते ते पायऱ्यासाठी येते ते.
हम्म. हम्म.
पण आम्हीच पंधरा ते वीस दिवसातनं वासरू काढतो बाहेर, त्याच्यामुळं आम्ही नियोजन करतो कुठल्या मैदानात कुठला बैल पळेल त्याच्यावर बै वासरू काढतो बाहेर.
हम्म. हम्म. मित्रांनो बघा, बऱ्याच दिवसातून अशी मुलाखत घेतली की पायरा चालून पडून येतोय, काय येतोय तर वासरात ती पळायची धमक आहे आणि वासरू चांगल्या रीतीने पळतंय. त्यांचंही दोन शब्द घेऊया. आता ह्या वासरात तुम्ही काय वेगळं, तुमच्या नजरेतून काय वैशिष्ट्य वेगळं बघितलं?
ह्या वासराचं म्हणजे कसं आहे की त्याला अशी नावं ठेवायसारखी जागा नाही, इतकं त्याच्या अंगात म्हणजे करंट आहे ना की ते म्हणजे सांगू शकत नाही मी.
हम्म. हम्म. हम्म.
असं आहे त्याचं.
काय करता तुम्ही, सुट्टी करता का पुढं असता?
पुढं आम्ही आपलं ह्यांच्या सांगेल तसं नियोजन करतो.
हम्म.
हम्म.
काय जाणवतो ज्यावेळेस निकाल रेषा जवळ येत असते त्यावेळेस त्याच्या पळात?
त्याच्या पळात काय त्याचं पाय तर दिसतच नाही तर, आणि आमच्या इकडे डबल दुगदुगी असते, हे असं नियोजन असते.
हम्म. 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 मित्रांनो, यांचं हे दोन शब्द घेऊया. काय सांग चालला आज त्याला तुम्ही धरून उभं राहिलाय, म्हणजे तुमचं हे भरपूर जीव आहे त्याच्यावर.
जीवापाड प्रेम आहे त्याच्यावर, त्याच्यावर लय जीव आहे माझा.
हम्म. हम्म.
घेतल्यापासनं त्यानं लय वेळा लात मारली, पण त्याच्या एवढं जीव कुणा आहे कुणा.
हम्म. काय करता तुम्ही सध्या?
आता गावाला असतो, मुंबईला होतो, आता इथंच आहे.
हम्म. आता मुंबईला जास्त मुंबईचे पोरं इकडे गावाला राहत नाही ती गावाला, कारण गावाला आवडत नाही वातावरण काय काय ना. तुम्ही ह्या वासरा सोबत दिसताय म्हणजे ह्या वासरानंच नाद लावला असेल.
हा, हे वासरू घेतल्यापासूनच गावाला राहिलं, ते घेतल्यापासून गावाला राहिलं, ते त्यानं हे केलं ते इथंच राहिलं.
हम्म. बघा मित्रांनो, ह्या बैलगाडी क्षेत्राचा नाद आहे. माणसात अं, बदल घडून येते ती काही होऊ शकतं. आता इथून पुढं कसं नियोजन आहे त्याचं, कारण अं, वासराचं भविष्य चांगलं घडणार.
आता ड्रायव्हर सांगतील त्या नियोजनात पाहणार आम्ही.
हम्म. ड्रायव्हर कसा बैल ह्याला बागचाला की हा बैल आम्ही बाबा, कारण मुलाखत बघितले की पायऱ्याला फोन येतात की असा बैल आम्हाला वासराला पाहिजे.
म्हणजे ब- वासराला एक उडी म्हणजे घालताना आत्ता कमीच बैल घालायचा एक उडी, जेणेकरून वासराची काय ते अपघात झाली नाही पाहिजे.
हम्म.
हे असं अंगावर घेऊन पाहणार शाना बैल. म्हणजे आतापर्यंत घातली सगळी शानेच बैल होती.
हम्म.
आज पण अं, बाब्या तीनशे दोन तो कलम, तो पण बैल गाडी अंगावर घेऊनच पळत होता.
कुठल्या खांदी पाहणारा बैल पाहिजे?
हा, काय वासरू दोन खांदी पळते, त्याच्यामुळे काय कुठल्या बी कडचं बैल असलं तर चालतंय.
हा, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा, कारण मुलाखत बघितली की पैरे येणार आहे. तुमचं वासरू कमी दिवसात जास्त नावात यायला लागले.
त्र्याऐंशी एक्क्याऐंशी झिरो एक सत्याऐंशी झिरो नऊ.
पुन्हा एकदा सांगा.
त्र्याऐंशी एक्क्याऐंशी झिरो एक सत्याऐंशी झिरो नऊ.
मित्रांनो, हा त्यांचा मोबाईल नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा. वासराचा पळ चांगला आहे आणि मी शुभेच्छा करतो की ही वासरू शंभर टक्के तुमचं नाव करेल, भागात नाव करेल. धन्यवाद.
धन्यवाद.